ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशूच्या काळात जे धनी व्यक्ती होते त्यांच्याकडे पुष्कळ वतनवाड्या होत्या आणि त्या अनुषंगाने हे लोक प्रत्येक वतनवाडीमध्ये फिरत होते, कारण हे वतनवाड्या इस्रायलच्या विविध स्थानांमध्ये स्थित होते. प्रत्येक वतनवाडीमध्ये एक कारभारी होता, एक मुख्य सेवक होता आणि त्या कारभारीवर, त्या व्यवस्थापकावर एक जबाबदारी होती, इमानदारीने प्रामाणिकपणे कार्य करण्याची जबाबदारी. कारण हे जे धनी व्यक्ती होते परत कधी येईल हे सांगू शकणं असंभव होते, कारण प्रत्येक वतनवाडीमध्ये ते फिरत होते. आणि त्या काळात आपल्याला माहीत आहे व्हॉट्सअपची सुविधा नव्हती, टेलिफोनची सुविधा नव्हती, मोबाईलची सुविधा नव्हती आणि म्हणून सतर्क राहणं प्रत्येक कारभारीचे कर्तव्य होते. त्या वतनवाडीमध्ये काम करणारे जे कामगार होते त्यांचे वेतन भरणं, त्यांचा सांभाळ करणं व त्याचप्रमाणे जे काही वतनवाडीमध्ये उत्पन्न आहे त्या उत्पन्नांचा व्यवस्थापन करणं त्यांची जबाबदारी होती. आणि येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये याच प्रतिमे सृष्टीचा उपयोग करतो आणि एक महत्त्वपूर्ण संदेश आपणासमोर सादर करतो. जागरूक राहा, त्या कारभारीप्रमाणे, त्या मुख्य सेवकाप्रमाणे जागरूक राहा. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण आपल्या जीवनात जागृती बाळगतो, आपल्या मुलांविषयी बाळगतो, धनाविषयी बाळगतो, परंतु आपल्या आध्यात्मिक जीवनाविषयी जागृती बाळगणं गरजेचं आहे. आमेन.